नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, लोकसभानिवडणुक दोन हजार चोवीसची प्रक्रिया आता होणार आहे आणि आपली निवडणूक ड्युटीसुद्धा लागलेली आहे. तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, मतदान यंत्राची जोडणी कशा प्रकारे करायची, एकदम सोप्या शब्दात आपण ही माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कस कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, मतदान सुरू करण्यापूर्वी तयारी आहे मतदान यंत्राची जोडणी तर कशी करायची. बॅलेट युनिट हे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्तरावर तयार होत असल्याने त्याची कुठलीही पूर्वतयारी करायची आवश्यकता नाही. म्हणजे आपल्याला बॅलेट युनिट हे याला कसलाच हात लावायचा नाही, जसं आहे तसंच ते राहू द्यायचं आहे, त्या त्याची ऑलरेडी पूर्वतयारी झालेली आहे. नंतर व्ही पॅट हे देखील निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्तरावर तयार होत असल्याने त्याची कुठली पूर्वतयारी करायची गरज नाही. व्ही पॅटसुद्धा आपल्याला कुठलीच पूर्वतयारी करायची गरज नाही आहे, जसा जसं त्यांनी दिलं तसंच प्रकार घेऊन आपल्याला मतदान केंद्रावरती न्यायचं आहे. बी you ballot unit आणि व्ही पॅट हे मतदान कक्षात राहतील आणि सी यू हे मतदान अधिकारी तीन याच्याकडे राहील. म्हणजे कंट्रोल युनिट जे आहे ते ते मतदान अधिकारी तीन याच्याकडे राहील आणि बॅलेट युनिट आणि व्ही पॅट मशीन या दोन्ही मशीन त्या मतदान कक्षात राहतील. अशी रचना आपल्याला करायची आहे. व्ही पॅट हे बॅलेट युनिटच्या डाव्या बाजूला ठेवण्यात येईल. बघा, महत्त्वाचं काय आहे की व्ही पॅट मशीन हे बॅलेट युनिटच्या डाव्या बाजूला ठेवायची आपल्याला. ती डाव्या बाजूला राहिली तर सरळ येणारा माणूस असा उजव्या साईडकडून येईल आणि त्याला सरळ बाहेर निघता तो डावीकडून निघेल, तर त्याला ते दिसायला पाहिजे, तर डाव्या बाजूलाच ते ठेवायचे आहे. बॅलेट युनिटची केबल व्ही पॅटला लावावी, बॅलेट युनिटची केबल व्ही पॅटला लावावी आणि व्ही पॅटची केबल कंट्रोल युनिटला लावावी. म्हणजे म्हणजे कसा क्रम राहील, B V C, ballot, V V PAT आणि कंट्रोल युनिट. म्हणजे बॅलेट युनिट, व्ही पॅट आणि कंट्रोल युनिट हे असे सिरियल नंबरनुसार जोडलेले असावे. बघा, बॅलेट युनिटची केबल व्ही पॅटला आणि व्ही पॅटची केब केबल ही कंट्रोल युनिटला, म्हणजे व्ही व्ही सी अशा क्रमाने ते लावायचे आहे. बी you see व व्ही व्ही पॅटची जोडणी करताना मतदान यंत्र बंद असावं. म्हणजे आपल्याला बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅटची जोडणी करत असताना आपल्याला मतदान यंत्र बंद स्थितीत पाहिजे. म्हणजे आपल्याला ते चालू, जेव्हा आपण अभिरूप अभिरूप मतदान करू तेव्हाच आपल्याला ते चालू करावं करायचं आहे, त्याच्या आधी ते चालू करू नका, ते बंद असायला पाहिजे. क C U power switch off. C यूचे power switch button दाबण्यापूर्वी सगळी जोडणी सु सुस्थिती असल्याची व व्ही व्ही पॅट मागील नॉब उभा व्हर्टिकल असल्याची खात्री करावी. तो तो जो व्ही व्ही पॅटचा जो बटन आहे, ते नॉब आहे, तो नेहमी तो आडव्या स्थितीतच आपल्याला ठेवायचा आहे, कारण तो जर व्हर्टिकल स्थितीत केला तो हॉरिझॉन्टल स्थितीत ठेवायचा आहे, व्हर्टिकल केला तर पटपट त्या चिठ्ठ्या अशा आपल्या पडतील. तर तो तो नॉब आपल्याला सगळी मशीन सुरू करण्याच्या आधी तो व्हर्टिकल करून घ्यायचा आहे, हाय अशी खात्री करायची आहे, नंतरच आपल्याला पॉवर सी यूचं बटन चालू करायचं आहे. त्यानंतर कंट्रोल युनिट आपल्याला सुरू करायचं आहे. अशा प्रकारे ही जोडणी बघा एकदम आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडसेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.